अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त महिलांचा सत्कार आणि विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. काय सांगाल?
मी सविता संजय पुराम, माजी महिला बालकल्याण सभापती, जिल्हा परिषद गोंदिया, आता सदस्य आहेत. माझे पती आमगाव विधानसभा 66चे आमदार आहेत संजयजी पुराम. दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा करतो, पण यावर्षी 300वी त्रिशताब्दी जयंती राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्ताने आयोजन केलेलं आहे. साधारणतः 600 ते 700 विद्यार्थ्यांचा सत्कार आमगाव विधानसभेमध्ये करत आहोत. काल सालेकसाला कार्यक्रम झाला, आज आमगावला आहे आणि उद्या देवरीला. यामागचा एकच उद्देश आहे की विद्यार्थ्यांची आणि आमची भेट व्हावी, त्यांचा आणि आमचा परिचय व्हावा, त्यांना कुठे भविष्यात अडचण निर्माण झाली तर आम्ही त्यांच्या संपर्कात राहावं, यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. तसंच त्या पद्धतीने त्यांना पुढील भविष्याच्या शुभेच्छा देण्यासाठी सुद्धा ह्या कार्यक्रमाचं आयोजन होतं. तसंच राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या निमित्ताने यांचा प्रचार प्रसार व्हावा, यांनी समाजासाठी खूप काही काम केलेलं आहे, ते समाजापर्यंत जावं, हा सुद्धा या कार्यक्रमामागचा उद्देश होता. यासाठी भारतीय जनता पार्टी सन्माननीय शहर आमगाव, ग्रामीण आमगाव येथील आमचे अध्यक्ष, महामंत्री, सर्व राजकीय पदाधिकारी यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं, त्यामुळे हा कार्यक्रम आज यशस्वी पार पडला.
महिलांच्याही सत्कार इथे करण्यात आला. कोणत्या कोणत्या विभागात?
अहिल्याबाई होळकर यांनी महिलांसाठी खूप मोठं काम केलं होतं. 17व्या शतकातला त्यांचा इतिहास आहे, त्यांच्यानंतर आपल्या जिजामातांचा इतिहास आहे, सावित्री मातेंचा इतिहास आहे, परंतु 17व्या शतकात त्यांनी इतकी मोठी क्रांती केली, त्यामुळे त्यांच्याच विचारधारेवर ओम शांतीचं काम, नरेंद्र महाराजांचं काम, गायत्री परिवारांचं काम, आशुतोष महाराजवाल्यांचं काम, असं अनेक विविध क्षेत्रामध्ये महिला आमच्या काम करत आहे. त्यामुळे अहिल्याबाईंच्या जीवनावर आधारित ते काम करत आहे, त्यामुळे आम्ही त्यांचा सत्कार केला. सोशल मीडियाचा पण आम्ही इथे सत्कार केला, याकरिता की त्यांच्या माध्यमातून पूर्ण देशाला बातमी समजतं, ते भरपूर सहकार्य करून बातमी प्रकाशित करतात, म्हणून आम्ही अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्ताने सोशल मीडिया यांचासुद्धा सत्कार केलेला आहे. धन्यवाद.